देशातल्या सर्व योजनांच्या आणि सरकारी उपक्रमांच्या अंमलबजावणीकडे पंतप्रधान स्वतः लक्ष देत असतात. प्रगती या उपक्रमाच्या माध्यमातून वेळोवेळी योजनांचा आढावा घेतल्यामुळे त्याची फळं आता दिसत आहेत. घेऊया अशाच एका योजनेच्या यशाचा आढावा.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी 22 एप्रिल 2022 रोजी देशाच्या जलसुरक्षेच्या दिशेनं एक दूरदर्शी संकल्प मांडला, तो म्हणजे अमृत सरोवर संकल्प. या संकल्पाअंतर्गत प्रत्येक जिल्ह्यात 75 अमृत सरोवरांच्या निर्मितीचं लक्ष्य ठेवण्यात आलं. ग्रामीण विकास मंत्रालय यात नोडल संस्था म्हणून काम पाहू लागली आणि या कामाला गती मिळाली. अमृत सरोवर केवळ एक सरकारी योजना नसून सरकारी योजनांना गती देण्यासाठी आणि निश्चित कालावधीत पूर्ण करण्यासाठी पंतप्रधानांनी दिलेल्या ध्येयानं प्रेरित होऊन सुरू करण्यात आलेल्या प्रगती प्लॅटफॉर्मने या योजनेचा केवळ आढावाच घेतला नाही, तर याला एक राष्ट्रीय अभियानाचं स्वरूप दिलं. प्रगती प्लॅटफॉर्म अंतर्गत पंतप्रधानांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या आढावा बैठकांमध्ये ही योजना वेळेत पूर्ण करण्यासोबतच गुणवत्ता आणि जबाबदारीबाबत कोणत्याही स्तरावर तडजोड केली नाही. पंतप्रधानांनी घेतलेल्या नियमित आढाव्यामुळे 10 मंत्रालयं आणि प्रत्येक राज्याला दिलेल्या समान ध्येयामुळे अमृत सरोवर अभियान वेगवान, पारदर्शक आणि प्रभावी बनलं. पंतप्रधानांच्या दूरदृष्टीनुसार जुन्या तलावांच्या पुनरुज्जीवनापासून ते नवीन जलाशयांच्या निर्मितीपर्यंत एक विस्तृत आणि व्यावहारिक कृती योजना प्रत्यक्षात साकारण्यात आली. 15 ऑगस्ट 2023 पर्यंत एकूण 50,000 अमृत सरोवरे बनवण्याचं लक्ष्य होतं. मात्र प्रगती अंतर्गत सरोवरांच्या कामांनी गती पकडली आणि आज देशाच्या कानाकोपऱ्यात 68,000हून अधिक अमृत सरोवरे तयार झाली आहेत. अमृत सरोवर अभियानाचा दुसरा टप्पा सध्या सुरू आहे. प्रत्येक सरोवर किमान 1 एकर क्षेत्रात पसरलेलं आणि 10,000 क्युबिक मीटर किंवा त्यापेक्षा जास्त पाणी साठवण क्षमतेचं असून या जलाशयांच्या आसपास 23 लाखांहून अधिक डेरेदार वृक्षांची लागवड करण्यात आली आहे. पंतप्रधान सातत्यानं घेत असलेल्या प्रगती आढावा बैठकांमुळे जलसंकटांचा सामना करण्यासाठी अमृत सरोवर आज प्रभावी माध्यम बनलं आहे. या योजनेअंतर्गत भूपृष्ठावरील पाण्याची उपलब्धता वाढून भूजल पातळीतही सुधारणा झाली आहे. तसंच सिंचनाला नवा पर्याय उपलब्ध झाला असून पर्यावरण संरक्षणाला बळ मिळालं आहे.
अमृत सरोवर योजना के तहत जो प्रधानमंत्री नरेंद्र मोदी जी के द्वारा ये तालाबों की सफाई और सुंदरीकरण के तौर पे किया गया और यहाँ इसके अलावा ये लोकल के जो लोग हैं उनको एक रोजगार का साधन भी मिला है।
अमृत सरोवर बन जाने की वजह से वाटर लेवल ये गाँव का बहुत अच्छा रहता है और इसके लिए मैं प्रधानमंत्री जी को बहुत बहुत धन्यवाद देना चाहता हूँ।
जिस तरीके से पेड़ों का विकास हुआ है, पेड़ लगाए गए हैं, पेड़ बड़े हुए, उससे हम लोगों को बेहतर जलवायु प्राप्त होती है, अच्छे लेवल में ऑक्सीजन प्राप्त होती है और मैं इन सब चीज़ों के लिए प्रधानमंत्री नरेंद्र मोदी जी का आभारी हूँ।
पंतप्रधानांच्या निरंतर प्रगती आढावा बैठकांमुळे अमृत सरोवर अभियान केवळ सरकारी योजना न राहता कुशल, पारदर्शक आणि जनआंदोलनाचं स्वरूप लाभलेला राष्ट्रीय उपक्रम बनला आहे.
आता राज्याच्या विविध जिल्ह्यातल्या ठळक घडामोडीं.